नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्वराज्याविषयी माहिती पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत स्वराज्य स्थापन केले. कुशल रणनीती आणि मुत्सद्देगिरीच्या साहाय्याने स्वराज्यात वाढ झाली. स्वराज्याच्या उभारणीमध्ये त्यांनी सर्वांना सामावून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु काळाच्या प्रवाहाचा महिमा फारच थोर होता. त्यांचा 1680मध्ये मृत्यू नंतर या स्वराज्यावर बादशाहीची घणाघाती आक्रमणे सुरू झाली. स्वराज्य डळमळू लागले. ते सावरून धरण्याचे कार्य छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई यांनी केले. त्यांनी आपले सर्व कौशल्य प्राणपणाला लावून स्वराज्याचे रक्षण केले. 1707 सालेपर्यंत मराठ्यांनी जो निकराचा लढा दिला त्याला इतिहासात तोड नाही. म्हणजे 1680 ते 1707 या काळात बादशाही आक्रमणाला मराठ्यांनी जो प्रतिकार केला त्यालाच स्वातंत्र्यलढा असे म्हणतात. छत्रपती शिवाजीराजांच्या मृत्यूनंतर बादशहाने स्वराज्यावर घणाघाती आक्रमण सुरूच केले. या बिकट परिस्थितीत छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यावरील आक्रमण समर्थपणे थोपवून धरले. त्यांनी समयोचित निर्णय घेऊन राज्य टिकवण्यात यश मिळवले. संभाजी महाराजांनी शहजादा अकबराला आश्रय दिल्यामुळे आणि मराठ्यांच्या राज्याचा शेवट करण्याच्या उद्देशाने बादशहाने दक्षिण मोहीम हाती घेतली. यानंतर संभाजीराजांच्या जीवनात संकटाची मालिकाच सुरू झालेली दिसून येते. त्याचाच एक भाग म्हणजे संभाजीराजेंना कैद. बादशहाने त्यांना हालहाल करून मारले. मात्र स्वधर्मासाठी संभाजीराजांनी बलिदान दिल्यामुळे स्वराज्यातील लोक पेटून उठले. त्या सर्वांनी जो संघर्ष केला तो फार अतुलनीय असाच आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीपासून बादशाहीबरोबर सुरू झालेला संघर्ष छत्रपती राजाराम महाराजांच्या काळातसुद्धा सुरूच होता. स्वराज्यावर चोहोबाजूने बादशाहाची आक्रमणे सुरूच होती. अशा वेळीच मराठ्यांची राजधानी रायगड बादशाने जिंकून घेतली. अनेक किल्ले व ठाणी बादशाकडे जात होती. यावेळी रामचंद्र पंत, प्रल्हाद निराजी, येसुबाई, संताजी घोरपडे, धनाजी जाधव इत्यादींनी विचारविनिमय करून राजाराम महाराजांना जिंजीला जाण्याचा सल्ला दिला. स्वराज्यापासून 610 मैलावर असणाऱ्या जिंजीचा त्यांनी आश्रय घेतलेला.
महाराष्ट्रात निराशेचे वातावरण तयार झालेले. यातून संताजी धनाजी यांनी जी कौतुकास्पद कामगिरी बजावली त्यामुळे स्वराज्यातील जनतेला स्फूर्तीच मिळाली दिसून येते. प्रत्येकजण आपल्या परीने स्वराज्याच्या रक्षणासाठी प्रयत्न करीत राहिला. 1700 साली छत्रपती राजाराम महाराजांचा मृत्यू झाला आणि मराठ्यांच्या स्वातंत्र्ययुद्धाचा दुसऱ्या पर्वाचा शेवट झालेला दिसून येतो. यानंतर मराठी सत्तेचे नेतृत्व महाराणी ताराबाई यांच्याकडे आले. 1707पर्यंत म्हणजे बादशाच्या मृत्यूपर्यंत मराठ्यांच्या राज्याचे धुरीणत्व त्यांनी स्वीकारले. मराठ्यांचे राज्य राखण्यात हे सर्वजण यशस्वी झाले. स्वराज्य रक्षणासाठी मराठ्यांनी जे कार्य केले ते फार अतुलनीय असेच आहे. मराठ्यांची स्वराज्याची दुर्दम्य प्रेरणा, दुर्दम्य आशावाद, अविचल श्रद्धा आणि हिमालया एवढा पराक्रमामुळेच बादशहाची आक्रमणे त्यांनी यशस्वीपणे परतवून लावलेली दिसून येते. धन्यवाद. आज आपण स्वराज्याविषयी माहिती बघितली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण 1680 ते 1630 या काळातील मोगल व मराठी संघर्ष याविषयी माहिती पाहणार आहोत. धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.